कच्चा कांदा खाण्याचे अनेक फायदे आहेत. कांदा हे पोषक तत्वांनी भरलेले आहे आणि त्यात अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वे आहेत. चला तर मग कच्चा कांदा खाण्याचे फायदे सविस्तर पाहूया. कांद्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स शरीरातील मुक्त रॅडिकल्सचा नाश करतात, ज्यामुळे प्रतिकारक शक्ती मजबूत होते. कच्चा कांदा खाल्ल्यामुळे शरीराशी संसर्गाशी लढण्याची क्षमता वाढते. कांद्यामध्ये सल्फर कंपाऊंड असतात, जे हृदयासाठी उपयुक्त असतात. कच्चा कांदा खाण्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो, ब्लड प्रेशर संतुलित राहते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. कच्चा कांदा पचन सुधारण्यास मदत करतो. त्यात फायबरचे प्रमाण चांगले असते, ज्यामुळे गॅस्ट्रिक समस्यांवर आराम मिळतो आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांवर उपाय होतो. कांदा रक्त शुद्ध करण्याचे काम करतो. कच्चा कांदा नियमित खाल्ल्यास शरीरातून टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि त्वचा स्वच्छ राहते. कांद्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असते, ज्यामुळे हाडांचे आरोग्य सुधारते. तसेच कांदा हाडांमध्ये असलेल्या सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करतो. कच्चा कांदा खाल्ल्याने ब्लड शुगर लेवल संतुलित राहते. कांद्यामध्ये असणारे सल्फर कंपाऊंड आणि फायबर रक्तातील शर्करेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे श्वसन समस्यांवर आराम मिळतो. कच्चा कांदा खाल्ल्याने दमा, सर्दी आणि खोकल्यांसारख्या समस्यांवर मदत होते. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेतील फ्री रॅडिकल्सचा नाश करून त्वचा निरोगी ठेवतात. त्वचेवर चमक येते आणि वृद्धत्वाचे लक्षण कमी होण्यास मदत होते. कांद्यामध्ये कर्करोगाविरोधी गुणधर्म असतात, जे शरीरात कर्करोगाच्या पेशींची वाढ थांबवतात. कांद्यामध्ये क्वेरसेटिन नावाचे अँटीऑक्सिडंट आहे, जे कर्करोगाविरुद्ध काम करते. कच्चा कांदा खाल्ल्याने केसांच्या मुळांना पोषण मिळते आणि केस मजबूत होतात. कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती कमी होते. कच्चा कांदा खाणे हे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. नियमित आहारात कच्चा कांद्याचा समावेश केल्यास आपले आरोग्य सुधारेल. परंतु कांदा खाण्याआधी आपल्याला एलर्जी किंवा इतर कोणते त्रास होत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे योग्य ठरेल.